बांगड्या काय बांगड्या, आता झालं तोंड काढ एवढं, आता काय राहिलं बांगड्या?
वाळू माफियांच्या संदर्भात तुम्ही काय बांगड्या घातल्यात का? का कारवाई करतायत नाही कलेक्टरला तुम्हाला?
हो, चोऱ्या कोणी केल्या? चोऱ्या कोणी केल्या? तुझ्या घरामध्ये काय झालं? तुमच्या घरात काय झालं? पोराला का मारलं?
कुणाच्या बुडाला आग लागायची काय कारणच नव्हतं त्याच्यामध्ये. माझ्या पाय धरत होतं, माझं उपोषण सोडवा, माझं उपोषण सोडवा. 10 दिवस झाले कोणी येत नाही, कोणी विचारायला तयार नाही. नुसते आरोप करायचे, नुसते खोटे नाटे गुन्हे दाखल करायचे. ईडी सारखा गुन्हा माझ्यावर दाखल करायला तुम्हाला काय आरत्या ओवाळायच्या का तुमच्या?
आज विधान परिषदेत एकनाथ खडसे आणि girishmahajan यांच्यात जोरदार राडा पाहायला मिळाला. एकनाथ खडसे हे जळगावच्या भूमाफिया आणि वाळू माफियावर बोलत होते. त्यांनी स्थानिक आमदार यांच्यावर अनेक आरोप केले, परंतु हे बोलणं girishmahajan यांना पटलं नाही. त्यांनी एकनाथ खडसे यांचा संपूर्ण इतिहासच काढला. त्याला प्रत्युत्तर म्हणून खडसे यांनी तुमच्या बुडाला का आग लागली, तेव्हा काय बांगड्या भरल्या होत्या का? अरे तेव्हा तू माझ्या पाया पडायचा, अरे जा तुला काय करायचं ते कर, असं एकनाथ खडसे म्हणाले. वातावरण जास्तच बिघडत चालल्याने सभापती आणि सचिन अहिर यांनी मध्यस्थी केली.
मग सीसीआयच्या केंद्र उघडण्याच्या संदर्भात राज्य सरकारची भूमिका काय आहे केंद्र सरकारकडे आग्रह धरण्याच्या संदर्भामध्ये?
काय काय म्हणायचं तुम्हाला?
मग सरकारला सूचना करणार अध्यक्ष महोदय.
सभापती महोदय,
नाही नाही, काय
नाही नाही, मी ऐकत होतो भाषण सन्मान्य सदस्यांचं. सन्मान्य सदस्य रेतीबद्दल काही बोलत होते जळगाव जिल्ह्यात, तिकडे तिकडे काहीतरी चाललंय. तर रेतीचं स्मगलर कोण आहे आमच्या जिल्ह्यामध्ये? इथे सदरे नावाचा एक PI, त्यांनी स्वतः आत्महत्या केली. कुणामुळे केली? कोण खंडणी मागत होतं त्यावेळेला? हे नाव समोर आले ना. त्याच्या बायकोला जाऊन पैसे देऊन बिचाऱ्या त्या माणसाला दाबण्याचा प्रयत्न केला गेला, त्यांना काहीतरी आमिष दाखवलं गेलं, त्याच्यामुळे ते नाव ज्यांनी लिहून ठेवली चिठ्ठी दाबण्यात आली. कोणी केलंय? कोणाचा उपक्रम होता सगळ्या रेतीचा? आणि रेतीचा स्मगलर आमच्याकडे कोण आहे? पण हे इथे तिकडे हे धंदे करायचे, निचुरे बोलायचं, तर हे कुठल्या याच्यामध्ये बसतं, नियमात बसतं? सगळ्या जिल्ह्याला माहित आहे, सगळी दप्तरी नोंद आहे. कोण करतं इथे? कोण दलाल्या करतं रेतीच्या? कोण टकाच्या टका उलट्या करतं? कोणाच्या टका चालतात? आणि कोण धंदे करतं?
तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे का उत्तर द्यायचं?
इथे काय बोलताय? कापूस कापूस सांगता इथे रेतीची स्मगलिंग कोण करतं आमच्याकडे? अख्ख्या जळगाव जिल्ह्याला माहित आहे कोण धंदा करता रेतीचा तिथे. सदरे नावाचा पिया बिचारा, त्याला ब्लॅकमेल करून खंडण्या त्याला मागून मागून त्याने आत्महत्या करून घेतली. आत्महत्या केली त्यांनी. काय आत्महत्या केली? नाही नाही, मला बोला तुम्ही तुमचं बोलले ना रेतीचं कापसाचं, मला सांगता ना तुम्ही उपोषणाला बसलो, मला सांगू द्या ना काय धंदे केले यांनी. हा, बांगड्या काय बांगड्या, आता झालं तोंड काढ एवढं, आता काय राहिलं बांगड्या? भोगता ना, भोगता ना एवढा बांगड्या काय त्यावेळेला घरी जाऊन पैसे देऊन गेला ते नाशिकला जाऊन.
खाली बसा, खाली बसा. मंत्री महोदय, मंत्री महोदय समजलंय तुमचं, बसा खाली. हा सचिन अहिर, काय म्हणणं आहे तुमचं? सचिन अहिर.
सभापती महोदय, हरकतीचा मुद्दा आहे. सन्मान्य मंत्रींना काय बोलायचं असेल तो त्यांचा बोलण्याचा अधिकार आहे, पण सन्मान्य सदस्य बोलताय ना, तर मला माहिती पाहिजे पॉईंट ऑफ प्रोसिजर कुठच्या ह्याच्यात बोलताय ते. रिप्लाय सुरू झालाय का?
नाही, जर आपल्याबद्दल बोललं असेल ते अयोग्य आहे. आपल्याबद्दल नाही, आपल्याबद्दल जर बोललं असेल, त्यांनी 35ची नोटीस न देता बोललं असेल तर तुमचा तो अधिकार आहे.
मी पण तसंच बोलतोय, मी पण नाव नाही घेतलं.
बसा मंत्री महोदय, खाली बसा. खडसे साहेब बोला, पुढे सुरू करा.
कापसाच्या संदर्भामध्ये
कृपया खाली बसा, बसा बसा प्लीज
कापसाला भाव देण्याच्या वाळूच्या संदर्भामध्ये मी बोललो.
बसा.
अध्यक्ष महोदय, वाळूच्या संदर्भामध्ये वाळू माफिया संपूर्ण महाराष्ट्रभर आहे, इतिहासातलं नाही आहे. आणि जळगाव जिल्ह्यामध्ये ज्या वाळू माफियांचं काल प्रकरण घडलं, वाळू माफियांच्या प्रकरण ज्या घडता आहेत प्रकरण कुणाचा हात आहे? सरकार 5 वर्ष झाले तुमचं होतं, सरकार वाळू माफियांवर का कारवाई करत नाही? का बांगड्या घातल्या आहेत का सरकारने? वाळू माफियांच्या संदर्भात तुम्ही काय बांगड्या घातल्या आहेत का? का कारवाई करता येत नाही कलेक्टरला तुम्हाला? आणि अध्यक्ष महोदय, कापसाला का भाव देता येत नाही? ज्यावेळेस मोठ्या मोठ्या घोषणा करतात तर कापसाला का सरकारला भाव देता येत नाही? आज कापसासाठी शेतकरी मरायला लागलेला आहे. आणि म्हणता याने केलं का?
एक मिनिट खडसे साहेब, एक मिनिट. आपल्याला नेमकं
परवा दिवशी तुम्ही आरोप केला.
आपण या प्रस्ताव
विरोधी पक्ष रुजू केलं ना, तुम्ही एवढा म्हणून सांगताय, रेतीच्या बद्दल तुम्ही बोलताय. कोण वाळू माफिया?
माझ्याकडे बघून बोला. माझं काय मत आहे,
वाळू माफिया जळगावमध्ये कोण आहे? सदरे नावाच्या पियाने आत्महत्या केली, सुसाईड केली, कुणामुळे केली? कोण हप्ते बांधले त्यांना?
तुम्हाला चर्चेच्या अनुषंगाने ते प्रश्न उपस्थित करा.
इथं सांगता येत नाही का?
मला असं वाटतं
करायच्या किती खोटं बोलायचं? हा, चाललं काय? काय बरोबर चाललंय? हा, तुम्ही काय म्हणजे रॉयल्ट्या चोरी करायच्या, रॉयल्टी मध्ये चोरी, स्टॅम्प ड्युटी चोरी, घरचे लोक बसतात 3-3 वर्ष जेलमध्ये बसले ना, अजून काय ते छाटे टाकून नुसतं बडबड करायची? हा, कोणामुळे? अहो चोऱ्या कोणी केल्या? चोऱ्या कोणी केल्या? तुमच्या घरामध्ये काय झालं? तुमच्या घरात काय झालं? पोराला का मारलं? का तोंड काळं केलं? का तोंड काळं केलं?
सभागृह
मी तर म्हटलं नार्को टेस्ट करा.
हे थांबवावं लागेल सभापती महोदय. विनंती आहे मंत्री महोदय,
माईक सगळे बंद करा.
सभापती महोदय, अशा पद्धतीने आपण नेमकं काय दाखवतोय राज्याला? माझी विनंती आहे.
मंत्री महोदय, पुन्हा पुन्हा मी सांगतोय आपल्याला, कृपा करून खाली बसा. चर्चेच्या अनुषंगाने प्रश्न उपस्थित करत असताना आपल्याला ज्यावेळेस सरकारच्या वतीने उत्तर द्यायचं आहे त्यावेळेस प्रत्येक प्रश्नाला आपल्याला उत्तर देता येईल, परंतु परंतु एकदा, दोनदा, तीनदा जर सांगण्यात आलं तर मला असं वाटतं की आपण कुठंतरी थांबण्याची याच्यामध्ये आवश्यकता आहे. अदरवाईज त्याच्यात एकदमच पर्सनली घेतलं तर सगळ्या सभागृहाचं ॲटमॉस्फिअर हे बिघडतं आहे. आणि म्हणून त्यांना मी खडसे साहेबांना देखील सांगेल की त्यांनी जे काय मुद्द्याला अनुसरून जे चर्चा करतायत तर त्याला काही अडचण नाही. आपण वरिष्ठ आणि ज्येष्ठ आहात, परंतु वैयक्तिकरित्या व एकामेकावरती बोलण्याचं हे डेकोरम आणि प्लॅटफॉर्म नाहीये. कृपा करून आपण या अंतिम आठवड्याच्या प्रस्तावाच्या अनुषंगाने सत्ताधारी आणि विरोधी पक्षाच्या प्रस्तावावर चर्चा असताना आपण जे मध्यंतरीच विषय उपस्थित करून खरं तर या प्रस्तावाला सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे आणि निश्चितच सरकारच्या माध्यमातून लोकांना अपेक्षा आहेत आणि म्हणून या अपेक्षा पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून आपण प्रस्तावाच्या अनुषंगिक आपलं मत व्यक्त करावं.
माझं भाषण हे सर्वत्र चालू होतं. माझं भाषण मी शांततेनं करत होतो. कुणाच्या बुडाला आग लागायची काय कारणच नव्हतं त्याच्यामध्ये. अध्यक्ष महोदय, कापसाच्या संदर्भामध्ये माझा विषय सरकारला मी अजून विषय विचारतो की कापसाला या ठिकाणी भाव नाही आहे. मग सरकारमधलेच मी म्हटलं की तुम्ही उपोषण केलं विरोधी पक्षनेते असताना आनंदाची गोष्ट आहे ना. मी तुमचं उपोषण सोडलं मुंडे साहेबांना बोलून, तुमच्या माझे पायच धरत होते, माझ्या पाय धरत होते, माझं उपोषण सोडवा, माझं उपोषण सोडवा. 10 दिवस झाले कोणी येत नाही, कोणी विचारायला तयार नाही. मुंडे साहेबांना उपोषण सुटलं, जाऊ दे, तो विषय संपला आता एका दिवस. आणि दुसऱ्या दृष्टीने सांगतो तुम्हाला एवढे जर आरोप करायचे आहे, मी तुम्हाला जर आरोप या ठिकाणी करायचे आहे, सरकार तुमचं आहे, सरकार त्यामधलं तुम्ही म्हटलं CBI कडून चौकशी करा, आणखी कुणाकडून चौकशी करा. नाथाभाऊचा काही संबंध असेल तर ते बाहेर येईल. नुसते आरोप करायचे, नुसते खोटे नाटे गुन्हे दाखल करायचे, ईडी सारखा गुन्हा माझ्यावर दाखल करायला तुम्हाला काय आरत्या ओवाळायच्या काय तुमच्या? काय यांच्या आरत्या ओवाळल्या पाहिजे? काय आम्ही गुन्हा केला? नाथाभाऊचा काय संबंध आहे हो? नाथाभाऊचा काय संबंध होता त्या गोष्टीशी? असेल तर चौकशी करा ना. वाळू माफिया असेल तर तुम्हाला कुणी रोखलं वाळू माफियांना मोकायला? माझी मागणी आहे, माझी या ठिकाणी मागणी केली आहे मी की वाळू माफियांवर मोका दाखल करा, वाळू माफियांवर MPA दाखल करा, मागणी करून राहिलो या ठिकाणी. मग करा ना तुम्ही. कोण आहे ते?
सभागृहाचं कामकाज थांबवता येत आहे, स्थगित करण्यात येत आहे. उद्या 12 वाजता नियमित बैठक, सभागृहाची नियमित बैठक सुरू होईल. त्या अगोदर 15 मिनिटं फोटो सेशन होईल.
या व्हिडिओवर तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि Viral Marathi चैनालला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.